असंख्य योन्यांमधून मिळालेला मानवजन्म हा मोठा लाभ आहे आणि या जन्मात सतत चांगल्या गोष्टी घडवत राहिले पाहिजेत. यातही स्त्रीजन्म मिळणे हे आणखी भाग्याचे कारण म्हणजे स्त्रीमध्ये ममत्व असते, पिढ्या घडवण्याची ताकद असते. दुधात मिसळलेले पाणीही राजहंस ओळखतो आणि शुद्ध दूध वेचून घेतो. तसेच आपणही जीवनातील चांगल्या गोष्टी निवडत पुढे जाणारे राजहंस व्हावे, असे मत ज्येष्ठ समाजसेविका पुष्पा नडे यांनी व्यक्त केलं आहे. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या वतीनं सातवा आदर्श माता पुरस्कार विमला भंडारी, कुशावर्ता गीते, प्राध्यापक डॉक्टर ज्योत्स्ना एकबोटे यांना नरे येथील संस्थेच्या सभागृहात प्रदान करण्यात आला. यावेळी माजी महापौर ॲडव्होकेट कमल व्यवहारे, अक्षरधाम मंदिर पवईचे विश्वानंद परमहंस सद्गुरू स्वामी, जितो एपेक्स इंटरनॅशनलचे विजय भंडारी, तौरल इंडियाचे संस्थापक भरत गीते, प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या उपकार्यवाह प्राध्यापिका डॉक्टर निवेदिता एकबोटे, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, खजिनदार सुरेखा जाधवर उपस्थित होत्या. सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, साडीचोळी, पुणेरी पगडी असे पुरस्काराचे स्वरूप होते. संस्थेच्या खजिनदार सुरेखा जाधवर यांच्या वाढदिवसानिमित्त दरवर्षी या उपक्रमाचे आयोजन केले जाते. ॲडव्होकेट कमल व्यवहारे म्हणाल्या, आजकाल अनेक सुशिक्षित लोक आपल्या आईवडिलांना वेळ देत नाहीत आणि त्यांना वृद्धाश्रमात ठेवतात. त्यामुळे वृद्धाश्रमांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. प्रत्यक्षात आईवडिलांना आपल्या मुलांचे आणि नातवंडांचे सुख समाधान पाहण्यातच खरा आनंद मिळतो, असेही त्यांनी सांगितलं. विजय भंडारी म्हणाले, दगडाला मूर्तीत रूपांतर करायचे असेल तर कारागीर लागतो. तसेच जीवनाला दिशा देण्याचे काम आणि मुलांना घडवण्याचे काम आई करत असते. आई वडिलांना परमेश्वराचा दर्जा दिला तर वृद्धाश्रमच राहणार नाहीत, असेही त्यांनी सांगितलं. भरत गीते म्हणाले, आई वडील मुलांना परदेशात शिकायला पाठवतात, त्यानंतर मुले आईवडिलांना सोडून तिथेच स्थायिक होतात. त्यापेक्षा परदेशात शिका, पुन्हा भारतात या आणि देशाचा विकास करा, असे त्यांनी सांगितलं. पुरस्काराला उत्तर देताना ज्योत्स्ना एकबोटे म्हणाल्या, जाधवर शैक्षणिक संस्थेत गरजूंना कमी खर्चात शिक्षण दिले जाते. श्रीमंतांच्या मुलांना शिक्षण देणाऱ्या अनेक संस्था आहेत, परंतु गरजू गरीब विद्यार्थ्यांना कमी खर्चात शिक्षण मिळाले पाहिजेत, असेही त्यांनी सांगितलं. ॲडव्होकेट शार्दूल जाधवर यांनी प्रास्ताविक केलं तर प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर यांनी आभार मानले.
मला ह्या ठिकाणी ह्या सगळ्या मातृभगिनींचं ह्या ठिकाणी सत्कार करण्याची संधी मिळाली ही जाधवर ह्या लोकांमुळे आणि त्यांना त्यांच्याबद्दल मला खूप अभिमान आहे. त्यांचं हे कार्य असंच सातत्याने पुढे जात राहावं आणि शार्दूलची मनातली इच्छा खरोखर पूर्ण व्हावं, कारण त्याची जी मानसिकता आहे ना तळागाळातल्या मुलांसाठी की त्यांनी पुढे यावं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की समाजातलं वृद्धाश्रम हे बंद व्हावं, हे खूप मला आवडलेलं आहे. खरं म्हणजे खूप चांगलं आहे. धन्यवाद.
बहुत सारे बच्चे यहाँ पर हैं. इन सारे बच्चों ने एक ही चीज सोचनी चाहिए कि जीवन के अंदर ऐसा काम करो कि कल हमारी माता यहाँ पर हो और उसके बाजू में उनके आशीर्वाद के रूप से उनके साथ खड़े रहे. ऐसा कार्य करना चाहिए.
बातें हो रही थी यहाँ पर वृद्धाश्रम की। क्या होता है वृद्धाश्रम, क्यों होना चाहिए वृद्धाश्रम? अगर भगवान को जो लोग मानते हैं, अगर साक्षात भगवान अगर आपके घर पे है, एक बार अगर आपने भगवान को नहीं माना तो चलेगा, लेकिन अगर आप माता पिता को अगर नहीं मानते तो भगवान भी आपको कभी लाइफ में प्रसन्न नहीं होगा। अगर ये सोच अगर जहन में डाल दी तो जीवन के अंदर कभी भी कोई भी वृद्धाश्रम नहीं खुलेंगे, कोई आवश्यकता नहीं होगी। हम बच्चे गोद लेते हैं, बहुत सारे लोग बच्चे गोद लेते हैं, बहुत सारे लोग उतने शायद पुण्यवान नहीं रहते कि उनको माता पिता का बहुत लंबा साथ होता है। मैं आज एक आपको यहाँ पर देके जाता हूँ एक छोटी सी बात, क्यों नहीं हम ऐसे माता पिता को गोद ले कि जहां पर सिर्फ बच्चे ही क्यों गोद लेने चाहिए, माता पिताओं को भी गोद लेना चाहिए, क्योंकि अगर वो परिवार बनता है, वो संस्कार बनता है, जीवन के अंदर जब तक आशीर्वाद आपके घर से नहीं निकलता आप जीवन में आगे बढ़ नहीं सकते। कि जीवन के अंदर अगर आपको सही मायने में आगे बढ़ना है, सही मायने में अगर आशीर्वाद लेना है, शार्दुल जी ने बहुत अच्छा बताया कि बाकी सब आर्टिफिशियल है, एआई का जमाना है, एआई में सब कुछ मिलेगा, माता नहीं मिलेगी। और उस माता को आपको घर के अंदर पूजना चाहिए, उसे आपको उसी तरह से भगवान के रूप में देखना चाहिए, उनका आशीर्वाद रोज लीजिए, आपके जीवन के अंदर कोई दूसरा कार्य करने की आवश्यकता नहीं। पुनश्च एक बार मैं जाधवर इंस्टीट्यूट को
की मनुष्य जन्म एकदाच मिळतो. अनेक योनीतून आपण जन्माला येतो, त्या योनीमधून आपण जर खूप चांगल्या पद्धतीने सत्कार्य केलं असेल त्या योनीमध्ये असताना तर आपल्याला मनुष्य जन्म प्राप्त होतो. आणि असा मनुष्य जन्म आपल्याला प्राप्त झालेला आहे खरं म्हणजे. आणि ह्या मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर आपण खूप चांगल्या पद्धतीने जे जे चांगलं आहे ते वेचत राहावं आणि ते ते समाजासाठी करत राहावं. म्हणजे आपण म्हणतोय की मी सगळ्या मुलांना, माझ्या महिलांना पण म्हणते की तुम्ही राजहंस व्हा. राजहंस काय करतो की दूध आणि पाणी जर एकत्र झालं तर तो बरोबर दूध वेचून घेतो. तसं आपण समाजामध्ये चांगले बरे वाईट सगळीच लोक आहेत, पण प्रत्येकामध्ये चांगले गुण हे असतातच. कुठलाही माणूस वाईट नाहीये, त्या वाईटामध्ये सुद्धा खूप चांगले गुण असतात. हे आमचे जे संस्थापक आहे किशाभाऊ पटवर्धन यांनी आम्हाला दाखवून दिलेले आहे. किशाभाऊ
विचार तुमचे आहेत की वृद्धाश्रम बंद झाले पाहिजेत. मी पण असे लोकांमध्ये समाजकार्यामध्ये फिरत असतात की आई वडील, आजी आजोबा त्यांना असं अडगळ वाटते घरामध्ये. आजारी पडले तर त्यांना कोणी पाणी द्यायला नसतं, दवाखान्यात न्यायचं म्हणजे इतके खर्चिक काम आहे. त्यांची पण काही काही लोकांची तशी गरज हे नसती, मानसिकता नसती, पण परिस्थितीसुद्धा त्यांना तसं निर्माण करते की त्यांना औषध पाणी ते देऊ शकत नाहीत, त्यांना कुठेतरी चांगली जागा किंवा चांगलं राहण्याचं उत्तम सोय ते करू शकत नसतील, पण जे शिकलेले लोक आहेत, पण त्यांना आईवडील फॉरेनमध्ये राहतात, पण आईवडीलच्याकडं वेळ द्यायला त्यांच्याकडे वेळ नाही आहे, अशा लोकांच्यासाठी ते वृद्धाश्रम खरंच बंद झाले पाहिजे. त्यांनी आपल्या आईवडिलांना घरामध्येच, आणि शेवटी वयस्कर माणसांना काय पाहिजे असतं तो घरामध्ये नातवंड खेळत असताना, घरामध्ये सुना, मुलं बाळं बघून त्यांचं आयुष्य जात असतात. काय लागतं आयुष्य जगायला? काहीच लागत नाही. फक्त आपलं कुटुंब सुखी आहे का, आपलं कुटुंब चांगलं चाललंय का, ह्याच्यामध्ये सुद्धा ते वयस्कर माणसं समाधान मानत असतात. आणि ते समाधान जर कोणी हिसकावून घेत असेल तर अशा लोकांना परमेश्वर बघत असतो.